हनुमानजी दणका देणार, नौटंकीवाल्यांना उखडून फेकणार, यशोमती ठाकूर यांचा राणा दाम्पत्याला टोला. हनुमानजी दणका देणार आणि शिस्तीत राहायला शिकवणार, तसेच नौटंकीवाल्यांना उखडून फेकणार, अशा शब्दात काँग्रेस आमदार यशोमती ठाकूर यांनी राणा दाम्पत्यावर जोरदार टीका केली. आज हनुमान जयंतीनिमित्त दर्शन घेतल्यानंतर माध्यमांशी बोलताना यशोमती ठाकूर यांनी नवनीत राणांवर निशाणा साधलाय. AMRAVATI लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे यांच्या विरोधात महायुतीच्या नवनीत राणांमध्ये लढत होणार आहे. नवनीत राणा यांनी प्रचार सभांचा धडाका लावलेला असून महाविकास आघाडीवर त्या थेट हल्लाबोल करत आहेत. अशातच आज काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनीही राणा दाम्पत्यावर निशाणा साधत जोरदार पलटवार केला. देव आणि श्रद्धा हा आंतरिक विषय असतो. देवाचा खेळ खंडोबा करणाऱ्यांना देव नक्कीच दणका देणार, त्यांना शिस्तीत राहायला शिकवणार, असा टोला यशोमती ठाकूर यांनी राणा दाम्पत्याला लगावलेला आहे. तसेच नवनीत राणा यांचा मंडप कोसळला, त्या दिवशी शनिवार होता, देवाने संदेश दिला आहे. शनिवारच्या दिवशी वादळ आलं होतं, हे वादळ नौटंकीवाल्यांना उखडून फेकणार आहे, असंही त्या म्हणाल्या.
साहेब, पवार साहेब, आपण मागे आम्हाला आदेश दिला होता आणि आम्ही त्या आदेशाचं पालन केलं होतं, पण इतके डेंजर लोक निघाले. बंटी आणि बबली असंच म्हटलं पाहिजे. तो पिक्चर होता ना. नाही नाही, आम्हाला कोणाला वाईट म्हणायचं नाहीये, आम्ही कोणाला वाईट म्हणत नाही, कारण ती आपली संस्कृती नाही. AMRAVATI जिल्हा हा एक सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखला जातो. बाबासाहेब खापर्डेपासून ते आत्तापर्यंत शेवटचे याच्या आधीचे जे खासदार होते त्यांच्यापर्यंत प्रत्येकाने संस्कृतीचं जतन या ठिकाणी केलेलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराजांच्या या पवित्र भूमीमध्ये, भाऊसाहेब देशमुखांच्या या मतदारसंघामध्ये सांस्कृतिक वारसा राखणाराच या ठिकाणी खासदार झाला पाहिजे असा अमरावतीकरांचा अट्टहास आहे. साहेब, शरद पवार साहेब, मागच्या वेळेला आपल्याला बाप म्हणणारी व्यक्ती तिने आता आता बाप बदलून टाकलेला आहे. आणि काही लोक उद्धव साहेब तर बाप चोरतात, बाप चोरणारे लोक, संस्कृती मोडणारे लोक आपल्याला अजिबात पाहिजे नाही आहे.
Bureau report, S B N Marathi, Amravati.